नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ यासह आदी प्रमुख विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आक्रमक पावित्रा घेतला आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यभरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या अनुषंगाने मलकापूर येथे स्थानिक तहसील चौकात प्रहार जनशक्ती पक्ष व इतर अन्य पक्ष संघटनांच्या माध्यमातून चक्का जाम आंदोलन करीत महायुती शासनाचा निषेध नोंदविण्यात आला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, त्याचप्रमाणे कर्जमाफी करण्यात यावी. दिव्यांग बांधवांच्या विविध प्रश्नांसाठी तसेच शेतकरी अनेक संकटांनी ग्रासलेला असताना राज्याचे कृषीमंत्री अधिवेशन काळात विधान भवनात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. आज रोजी स्थानिक तहसील चौकात सकाळी अकरा वाजता चक्का जाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, शेतकऱ्यांच्या समस्यांची जाण नसणाऱ्या कृषी मंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घ्या अशा घोषणा देण्यात आल्या. तर कृषीमंत्र्यांच्या निषेधार्थ तहसील चौकात पत्ते खेळून पत्ते फेकण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना, उबाठा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशन यासह आदी पक्ष, संघटना, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, शेतमजूर, अपंग बांधव आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकार जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा या सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देऊ. पण निवडून आले आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी हे विसरून गेले. त्यांना जागी करण्याकरता आज बच्चूभाऊ कडूंनी जे आंदोलन पुकारले आहे त्यांना सर्व अ, पक्षांनी पाठिंबा दिला आहे. आज इथे काँग्रेस, राष्ट्रवादी, श- शरद पवार गट, शिवसेना, उबाठा गट आणि मनसे सर्व कार्यकर्ते रस्ता रस्ता उतरले आहे. जोपर्यंत शेतक शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालूच राहील. व ज्याप्रमाणे सत्तेतील मंत्री पत्ते खेळतात, रमी खेळतात, नंगे नाच करू राहिले, तिथं आम्ही ते निषेध करीत आहोत. धन्यवाद.
शेतकरियों की तरफ से हम कांग्रेस पार्टी, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, प्रहार और उबाठा गट के लोग, हमने सबने आंदोलन खड़े किया है। यहाँ पर शेतकरियों को न्याय देने का काम हम लोग करेंगे और शेतकरियों को लड़ेंगे। आज भाजपा सरकार और उसके साथ में जो उनके अलायंस है, उनके मंत्री सभागृह के अंदर रमी पत्ता का गेम खेलते हैं। उन्हें शेतकरी को कोई फिक्र नहीं। शेतकरी बेचारा मर रहा है, उसको कर्ज माफी नहीं दे रहे हैं और वो अपने ही रंग में रंगे हुए हैं। एक अ, उनके आमदार के घर के अंदर करोड़ों में मिलते हैं और कोई रंगरलियां मना रहा है, सब अपने अपने धुन के अंदर अटके हुए हैं और शेतकरी की उनको कोई फिक्र नहीं है। हमारा पूरा पाठिंबा आज शेतकरी के साथ में है और हम चाहते हैं कि शेतकरी को कर्ज माफी मिलनी चाहिए, मिलनी चाहिए, मिलनी चाहिए।
व सर्व पक्षीयांनी, सर्व पक्षातील कार्यकर्ते, सर्व जाती धर्मातील लोकांनी शेतकऱ्यांसाठी रस्ता रोको आंदोलन जो केलेला आहे, हे तरी बघून मला असं वाटतं का आता शासनाला कुठंतरी जाग येईल. शेतकरी काही शासन दरबारी भीक मागत नाहीये, त्याचा हक्क मागतोय. शेतकऱ्याला यांनी लाखोने लुटलं आणि तुटपुंज्या काहीतरी योजना आणून शेतकऱ्यांच्या माथी मारून राहिले. शेतकऱ्यांना एकदाची कर्जमाफी देऊन जर का हमीभाव दिला तर शेतकऱ्यांना वेळ नाही अशी रिकामे उद्योग करायला. कृषी मंत्री अधिवेशनात बसलेला असताना पत्ते खेळतो, त्याला लाज कशी वाटत नाही का आपण ऑनलाईन रमी खेळतो? आता तरी शासनाला कुठं जाग येईल. शासनाने किमान याकडे लक्ष द्यावे का आज रस्ता रोको केलेला आहे, उद्या या लोकप्रतिनिधींना रोकायचं काम लोक शेतकऱ्यांवर यायला नको पाहिजे. जो शेतकरी पूर्ण जगाचा पोशिंदा आहे त्याला उपासमारीची वेळ आलेली आहे. याच्यापेक्षा दयनीय व्यवस्था काहीच नाही.
मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची. भारत माता की, भारत माता की. अरे ये भाजपा सरकारचं करायचं काय? ये भाजपा सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना कर्जमाफी.
निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र सत्तेवर निवडून आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली असून सर्वच महागाईचे दर वाढलेले आहे. कृषी मंत्री तर अ, विधानसभेतच अ, पत्त्याचा रमी गेम खेळत आहे. अशा कृषी मंत्र्यांना व या सरकारला शेतकऱ्यांच्या प्रती काही घेणे देणं नाही. दररोज शेतकरी आत्महत्या वाढत आहे. महाराष्ट्रात दररोज आठ शेतकरी आत्महत्या करीत आहे. तरी आमची अशी मागणी आहे की शेतकऱ्याचा तात्काळ सातबारा कोरा करा, त्याला संपूर्ण कर्जमुक्ती करावी, अशी आमची आज सर्व पक्षीयांची मागणी आहे.
यांच्या नेतृ नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन सुरू आहे. सर्व पक्ष आल्याबद्दल मतं कोणालाही द्या, पण शेतकऱ्याकरता एक व्हा, हा आमचा लढा आहे. अजून शासनाने कर्जमाफी नाही केली तर याच्यानंतर तीव्र आंदोलन उभारू. शासनाने याची गंभीर नोंद घ्या घ्या द्यावी.